दादा, मारहाण म्हणण्यापेक्षा इथे मारहाण झाली आहे. इथे आमचं काळीज चिरलं गेलंय. मारहाण काय हो, आम्ही जीव द्यायला तयार आहोत. आम्ही शिवकन्या आहोत. आमच्या मुलांना चांगला इतिहास महाराजांचा घडावा, चरित्र चांगलं कळावं. इथे राजकोटला पस्तीस फुटी जो काही स्मारक महाराजांचं अगदी घाई घिसाडीने उभं केलं. स्थानिकांचा विरोध आहे, स्थानिक इथे आहेत. पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारे कुठच्या याने वाहिलेले का? वर्षा बंगल्यावरच वाहिले. स्थानिकांना तुम्ही थांबवताय. स्थानिकांचं एक कौल नाही हललं त्या वाऱ्यात. आणि महाराजांचा आठ महिन्यात अवघा. अरे काय हलकटानो, राम मंदिर नाही सोडलं, संसदेत गळती लागली आहे राम मंदिरला. पाच ललित विद्यांपैकी एक विद्या वापरून आराध्य दैवतेची शास्त्रशुद्ध पद्धतीने उभारणी होते. आणि असं असताना घाई घिसाडीने चार डिसेंबरला तुम्ही सगळे साक्षीदार आहात. हे पोलीस वर्गातील वर्दी आहे ना, त्यातला आतला माणूस शिवप्रेमी बोलतोय, ही चुकीचं झालंय, पण हे बिचारे नाही बोलू शकत. आम्ही घाबरली आहेत, घाबरले म्हणूनच दुसरा गट निर्माण करून इथे आमच्यावर उभे राहिले. अरे शिवकन्या शिवप्रेमींना तरी बोलायला द्या. राजकारण गेलं चुलीत. महाराजांचा अभेद्य किल्ला अरबी महासमुद्रात उभ्या थाटात उभा आहे, अजस्त्र लाटा घेऊन त्या इंदुलीकर महाराजांसारखं. इथे कॉन्ट्रॅक्टर नाही, हे टक्केवारीचं राजकारण आहे. तू आहे तू जो म्हणतोय. अतुल काळसेकरचं विधान ऐकलं का तुम्ही? मालवणवासीय म्हणे दहशतवादी आहेत, दंगल घडवतात. दंगल घडवण्यासाठी हा स्मारक पडलं. अरे महाराजांच्या पुतळ्यावर आम्ही घाला करायला का दहशतवादी हलकट तुमच्यासारखी माणसं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान नेमलं, पण त्या संविधानाची पालमल्ली केली. गेल्या तीन चार वर्षात तुम्ही बघताय हलकट राजकारण. महाराज झुकले नाही दिल्ली समोर, पण यांनी झुकवलं दिल्ली समोर. आणि आता काळा दिवस, मालवणमध्ये काळा दिवस साजरा करायला भाग पडलं या लोकांनी. हलकट माणसांनी थू आहे तुमच्यावर. हा केसरकर म्हणतात, केसरकर म्हणतात.
ही ताई आहे, ही ही ताई आहे, ही ताई आहे. हो ताई, इकडे तुम्हाला तुम्हाला इकडे तुम्हाला हो ताई, भगवा घेऊन तुम्ही खरं तर आत आत घुसला होता. काय केलं कार्यकर्त्यांच्या?
मला अक्षरशः ना उ- ओढून नेलं, तुडवून नेलं अक्षरशः. पोलिसांनी गुदगुल्या गेल्या, अक्षरशः लाजीरवाण ला- लांछनास्पद केलं आणि मला इथून बाहेर काढतात. हे मालवण माझं आहे, मला अभिमान आहे मालवणबद्दल. आणि माझ्या मालवणमध्ये जर राजांचा अवमान झाला तर मी बोलणार, मी येणार, भलेही माझा जीव जाओ पण मी येणार. मला जेवढं फरफडवलंय शिंदे सरकार, मोदी शिंदे सरकारचं तीच अवस्था होणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.